नमस्कार नाथ मंडळी, आज आम्ही या आपल्या काळशे गावामध्ये मी संजय गोसावी राहणार परुळे, आज परुळे बारा मठाचा अधिपती म्हणून समुद्रनाथांच्या मठातून आज या दीपक गोसावी यांच्या मुलाच्या कांचिऱ्यासाठी आज त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे. आणि आज या ठिकाणी या वास्तूमध्ये आम्ही आज सिद्ध पुरुष, आज सिद्ध महापुरुषाचं नाव घेऊन या ठिकाणी त्यांच्या मुला त्याचे कांचिरे करणार आहोत. आणि त्यासाठी नाथ परंपरेप्रमाणे आज ह्या ठिकाणी आम्ही हे पहिलं देवाला आम्ही या ठिकाणी त्यांच्या घरच्या आकाराला श्रीफळ ठेवून आज आम्ही देवस्थान सारी सगळ्या देवांका आव्हान करून या ठिकाणी आज वास्तूमध्ये विधी करणार आहोत. आणि त्याप्रमाणे आज त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आज सांगायचा उद्देश म्हणजे आमच्या नाथपंथी समाजामध्ये आज गोसावी आणि गुरु का घ्यावा, तर गोसावी नाथपंथीकडून गुरु का घ्यावा, तर नाथ नाथ हे कुणाच्या स्वयं सिद्ध आणि म्हणून कोणाला जरी विचारलं तर बुवा गोसावी म्हटल्यानंतर आज ती परंपरा आतापर्यंत काही गावात राखली आहे. त्याप्रमाणे आज ह्या ठिकाणी आज ही नाथांकडून दीक्षा घेतात. कारण गोसावी नाथ दीक्षा घेतल्यामुळे त्यांना मोक्षप्राप्ती होतो. कारण गुरु दोन प्रकारचे असतात, एक कसा कार्यसाधू असा, त्याप्रमाणे कारण आता नाथपंथी गुरु करायचा तर सद्गुरू, ज्याने आज सद्गुरू म्हटल्यानंतर सद्गुरू त्याप्रमाणे आचरण ठेवून त्या शिष्याने पुढील आपल्या आयुष्यात कसल्याही प्रकारचं जरी आलं तर तो कान मंत्र, तो बीज मंत्र आज त्याका आम्ही देणार आहोत. आणि तो बीज मंत्र सहजासहजी आम्ही तो उच्चार करत नाही, कारण तो शिष्यालाच दिला जातो. आणि त्या शिष्याने जो बीज मंत्र त्याने घेतला नंतर त्याच्यावर कुठलं जरी संकट आलं असेल तरी त्या मंत्राचा जर उच्चार केल्यानंतर, वाटेल ती विधी केल्यानंतर, त्या नाथांचं नाव घेतल्यानंतर तो कुठलाही प्रसंग त्याच्याकडे निर्माण होत नाही. आज आम्ही बारा मठाचा अधिपती परुळेचा मठ सिद्ध समुद्रनाथ, त्या ठिकाणी पूर्वी असं होतं की ह्या बारा मठामध्ये जरी काय जरी घडलं तर त्या समुद्रनाथांच्या मठातच तो न्याय निवाडा व्हायचा. आणि अजून पण लोक त्या ठिकाणी सांगतात, जुन्या लोकांना जर तुम्ही विचारलात तर ते म्हणतील की समुद्रनाथांच्या मठामध्येच व्हायचं. आणि आज खरोखरच त्यांचा योगायोग चांगला की ज्यांनी आज आमंत्रित केलं म्हणून त्या समुद्रनाथांचा म्हणजे जे कांचिऱ्याचे जे कान कान फाडून गोसावी विद्या दिली जाते, तर जो सुरीचा मान आहे तो परुळ्याच्याच माणसाचा असा, म्हणून कुठे जरी जर घट किंवा ज्या जरी मान भरला गेला तरी त्या ठिकाणी अरे पण परुळकार कोण असा म्हणून त्यांनी ते संबोधलाच पाहिजे, कारण त्याचा अधिकार हा प्रत्येक मठांचा जो जो अधिकार आहे त्या त्याप्रमाणे आज ह्या ठिकाणी हे दीपक गोसावी यांनी आम्हाला उपस्थित केलं. आणि खरोखरच त्यांच्या ह्या पुढच्या मुलाच्या ह्या कांचिराने त्याला दीर्घायुष्य लाभू दे, त्यांच्या कुटुंबाला सुख समृद्धी मिळू दे, ही या सिद्धापुरुषाकडे प्रार्थना करतोय. आणि आम्हाला तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या चॅनलने जी दोन संधी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतोय. धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिलात. ही सा माहिती आज आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, कारण बऱ्याच लोकांका कांचिरे म्हणजे काय ह्या माहिती नसता.
हो हो.
तर चला मग तुमका मी मेन विधीकडे वळवूया.
आता हो, या या या. Okay okay. सिद्धपुरुषा महापुरुषा इथल्या घरच्या आकार आणि वास्तुदेवते. तर आज या ठिकाणी रामचंद्र राजाराम गोसावी आज आपल्या मुलाचे कांचिरे म्हणजे गुरु गुरु गुरुउद्देश आज या ठिकाणी आज आपल्या घरच्या मठीमध्ये करता असत आणि आज सिद्ध पुरुष आज महापुरुष तुका या ठिकाणी भरलेला श्रीफळ ठेवलेला असा आणि घरच्या आकारात तुका पण हाक मारलेला असा. त्याचप्रमाणे ब्राह्मणा तुका पाच ही तुळशीपत्रा ठेवलेली असत. त्यावेळी त्या सिद्धेसे आज दीक्षांत विधी म्हणून आज ह्या ठिकाणी नाथ परंपरेप्रमाणे कांचिरे करण्याचे योजले असा. तेव्हा ते कांचिरे चांगल्या प्रकारे पार पाडान त्या लेकरा उदंड आयुष्य मिळावया असं आज कुटुंबातील आज यजमान म्हणून आज तुमच्या समोर उभे असत. आज जरी काय जरी ह्या ठिकाणी बोलण्या चालण्या करण्या कर्तुजाकडे जरी काय जरी त्या लेकराकडे जरी कोणी खोटा नाटा भायला भुतुरला जरी काय जरी कोणी केलेला असला तरी आज सिद्ध पुरुष आज ह्या घरच्या आकार तुझ्या मर्यादित ठेवून आज त्या लेकराचे ते जे आई वडील आज कुटुंब बहिणी त्या ठिकाणी उभे असत आणि त्या ठिकाणी आज कांचिरे आरंभले असत. त्यावेळी ते यथासांग चांगल्या प्रकारे पार पडावया. आज अग्निदेव ब्राह्मण आणि समाज यांच्या साक्षीने ते सद्गुरूंना शरण होऊन आज जो काय उपदेश गुरु देतले त्याचा पालन करून त्यांच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारची कमतरता भासता कामा नये म्हणून आज तुका ह्या ठिकाणी हा भरलेला फळ सिद्धपुरुष तुका ठेवलेला असा. आज त्याच्यावर राजीखुशी होऊन आज संपूर्ण कुटुंबाचं रक्षण कर, ज्या ज्या ठिकाणी हाक मारी त्या त्या ठिकाणी धाव घे आणि जे काय त्या लेकराच्या पाठी इडा पिडा काय जरी असला असत खोटा नाटा भायला भुतुरला जरी तर आज समुद्रनाथा म्हणून त्या ठिकाणी पूर्व आज तो कांचिऱ्याचो सूर्यचो मान अधिकारी म्हणून आज मी तुका सांगणा करतोय. त्यावेळी तू तिच्या पाठीशी उभे राह आणि जो काय कार्यक्रम विधी आरंभलेला तो यथा सांग पार पाडून सगळ्यांका सुख समृद्धी ऐश्वर धन द्रव्य भरभराट कर आणि लेकराला उदंड आयुष्य दे आणि आपली सेवा केली मान्य करून.
हो.
दिसता तो.
बोला.
तर आता या ठिकाणी सुरुवातीचा कार्यक्रम म्हणजे पुण्यवचन आणि पुण्य हवन आपण आता या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यानंतर हे आमचे मित्र संजय महाराज, त्यानंतर हे आमचे विजय महाराज, असे आम्ही ह्या मठातून आलेलो आहोत आणि या ठिकाणी हा विधी आम्ही आता सुरुवात करणार आहोत. त्यावेळी यजमानांनी सर्वप्रथम आपल्यापेक्षा मोठ्या लोकांच्या सर्वांच्या पाया पडायचं आणि जो बट्टू आहे त्यांचे जे मुलगा त्यांचे कांचिरे होणार आहे त्यांनी आपल्यापेक्षा सगळ्यांच्या पाया पडून आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
त्यांनी फक्त इथे येऊन त्या व्यवसायात बरोबर पाहिजे असं त्याला म्हणायचं बरोबर. घरच्या आकारा वास्तुदेवते आज आपल्या मुलाचे हरके दीपक गोसावी आपल्या मुलाचे आज या ठिकाणी वास्तूमध्ये कांचिरे करतो, दीक्षांत विधी आज ह्या ठिकाणी करता असत. त्यावेळा सुरुवातीला पुण्यवचनाचा काम करता असो, त्यावेळा सगळ्या गोष्टीसाठी निर्विघ्नपणे पार पाड, सगळ्यांना सुखी ठेव. आज घरचो आकार वाढवडील पूर्वज नाही निर्वशी गेलेली पितरगत असा आज त्यांका पण इथे हाक मारलेलो असा, त्या सगळ्यांनी पाठीशी उभे राहा. लेकराक उदंड आयुष्य आरोग्य आणि सगळ्या कुटुंबाक मिळाले आणि आपली सेवा करते मान्य करून काय जरी चूक आपला तरी आमच्या हातून घडल्याचा माफी करून सगळ्यांना सुखी ठेवा. नमस्कार करा देवा.
आणि हळद तुझ्या घाल तुझी पूजा करत असं.
आयुष्यवंत मन
या उभे राहा. ये.
पूजे सामान हडे असं ना.
ते बस मी सांगतोय
अरे असं नाही.
हय बसतो देव देव कसं काढ हय बसतो
खडसून बसा
नाही असं नाही.
खडे घेऊन
देव
सिद्धू ए सिद्धू,
पूजेसाठी देऊ बरं
खुश बस खुश बसतो.
काय पण बोलू सगळी नाही ना, सगळी नाही ना. पुढे पुढे या.
आयुष्य
चला पुढे सगळी.
सगळ्यांनी सगळ्यांच्या
तेच ना, तेच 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 ना.
सगळ्यांचे एक जण एकच एक नाही तर काय.
ठीक आहे.
जाऊ दे आता बोला.
चल ये.
नाव घे आणि पानाची तपकडी केलं तर
चला बाहेर कोण नाही आमचं.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, रामचंद्र रावांसाठी माहेर माहेर सोडले.
हा सिद्धू सिद्धू बोलतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आधी त्यांच्या डोक्यावर जरा पाणी शिंपव. जर हे तांबे
मांजर.
आणि ओम नमो नाथ गुरुजी आदेश. शंख वाजे गगन गाजे कानी कुंडली वाशे शिंगी ढोल तासे नगारे अलख निरंजन. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. अपवित्रम पवित्रम सर्व पीडा गोत्राय पुंडरीकाक्षाय. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. हा आता हे करा. शंकर महाशंकर घालणे काय हा घाल. ओम नमो गंगा सिंधू सरस्वती गोदावरी सर्व तीर्थाने दोषमुक्त होती सद्गुरूच्या पादुका. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. आता यजमान कोण हे पाच जणांनी त्यांना शासला भरा.
चला पाच सहा वाजता चला.
पाच सहा तुम्ही कोण आहे?
हळदी कुंकू भांडा होते असतात.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
तसं सरळ जा.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवुरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थिता गणपती कुर्या सदा मंगलम.
ते माका ते माका तुमका जायका
कोण म्हणतं तर म्हणा हो, पाहुणे ते बसले ते म्हणा. हा,
नाही, तुम्ही सुरू करा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम.
अजून अजून
एका म्हणा माव. आदो रामो वनितपोवनादिगमनम अथवा सात असे सात करा.
झाले.
अथवा मृगम कांचनम वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दन समुद्र तरणं लंकापुरी दहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननं येथेच रामायणं मंगलम. चला पाणी दे त्यांका भटजी काका. हा घ्या, पुढ्यात घे तांब्या, तांब्याने पाणी घ्या. ओम वक्रतुंडाय एकदंता भालचंद्राधीमहे सिद्ध महापुरुषाय आदिनाथाय नमो नमः. घ्या पोटात. माधवाय नमः. खाली सोडायला. ओम विष्णुवे नमो विष्णुवे नमो. हात जोडा. विष्णुवे नमो मधुसूदनाय मा पद्मनाभाय मा दामोदराय मा ऋषिकेशाय मा संकर्षणाय मा वामनाय मा श्रीधराय मा अधोक्षजाय मा भूपेंद्राय मा हरे नमो हरे नमो. काका पदे हा तांदूळ घ्यायचा.
आपयामि, स्थापयामि, पूजयामि, प्राण प्रतिष्ठापनार्थे समर्पयामि. हा घाल घाल. वक्रतुंडाय एकदंताय भालचंद्राय धीमहि, गणपती भालचंद्राय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. महागणाधिपते आपयामि, स्थापयामि, पूजयामि, प्राण प्रतिष्ठापनार्थे समर्पयामि. हे घाला, पाणी घाला आता तेव्हा पळीभर तीन वर विड्यावर आणि याच्यावर तीन वेळा. वक्रतुंडाय एकदंताय भालचंद्राय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम महागणाधिपते सिद्धो जलस्नानार्थे समर्पयामि. चंदन लावा. महागणाधिपते चंदनार्थे चंदन लावा. महागणाधिपते चंदनार्थे विलेपनार्थे समर्पयामि. महा दुर्वा वर ती वर वर दुर्वा. महागणाधिपते दुर्वांकुरार्थे समर्पयामि. इकडे दोन नारळ ठेव त्यांच्याकडे आजच ना. हा दुर्वांकुर त्या त्या कलशाकडे ह्या कलशात. भ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सतीपुरंदराभ्यो नमः, उमा महेश्वराभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सकल देवताभ्यो नमः, आदित्य नवमंडल ग्रहता सूर्य नारायण देवताभ्यो नमः, अवधूत चिंतन दत्तात्रय नमः, नवनाथाय नमः, सकल देवताय नमो नमः. तांदूळ नमो नमः. महागणाधिपते गणाधिपो ओम महागणाधिपते नमो नमः. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती कराव्या तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मजा पार तुझे नाव मंगलमूर्ती इंद्रचंद्र तुझ मूर्ती अव्याय घाती नित्यकाळी तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक सकल विघ्न कलिमदाक नामस्मरणे भस्मोती मी तव चरणाचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात देवादी देवा तू एकदंता परिसे विज्ञापना एक माझी माझा लढवा तुझ्याकडे सर्वां परी तू सांभाळ संकटा मज रक्षणे सर्व करणे तेचे स्वामी गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा आनंद नाते रक्षणे सर्व तेचे तूच माझा बाप माय तूच माझा देवराय तुझ माझी करिसोय अनाथ नाथा गणपती गजवदन नरसिंह लंबोदरा सिद्धी विनायका भालचंद्र हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वर अनाथ बंधू भक्तपालक करी करुणा वरदमूर्ती गजानना परशु हस्त सिंदूर विघ्ननाशन मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वर मंगलदिशा परशुरा पापमोचन सर्वेश्वरा दीनबंधू नाम नमन माझे श्री गणनाथा नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता दीनबंधू नमन माझे नमन माझे शंभूतनय नमन माझे करुणालय नमन माझे गणराया तुझ्या चरणी नमन माझे नाही आशा स्तुतीची नाही आशा भक्ती सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली मी मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदाचरण लंबोदरा मध्ये दर्शन कृपा करी जगचिता मती मंद मी बालक तुझी सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी मी दरिद्र अभागी स्वामी चित्त जडावे तुझ्या नामे अनन्य शरण तुझा मी दर्शन दे कृपाळा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल अपार धन विद्या सिद्धीचे अगाधन सिंदूरवदन देई त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधाती कदात काळात स्वामींची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपाय होईल सिद्धी स्मशान जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकर ठेवला इति गणपती स्तोत्र संपूर्ण. ओम गं तांदूळ ओम गं गणपतये नमो नमः. धूप वळा अगरबत्ती. महागणाधिपती धूपार्थे समर्पयामि. महागणाधिपती धूपार्थे समर्पयामि. महागणाधिपती धूपदीपार्थे समर्पयामि. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम भुजगेंद्रहारम सदा वसंते हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि.
बाहेर जायचं भितुरा
महागणाधिपती धूपम दीपम समर्पयामि.
भितर बाहेरच झालं.
महागणा समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, स्वाहा ब्राह्मणे स्वाहा. ओम शांती हरे शांती हरे शांती हरे. दर्शन हळद कुंकुवार्थे सौभाग्यम द्रव्यार्थे समर्पयामि. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेवाय नमो नमः. आता काय करा, इकडे कलश देवताय पुष्पार्थे समर्पयामि. त्याच्यानंतर दुर्वा घाल. कलश देवताय दुर्वांकुरार्थे समर्पयामि. बेलवपत्र घाल. कलश देवताय बिल्वदल पत्रार्थे समर्पयामि. त्यानंतर वस्त्र घाल. नाना अपवित्रम पवित्रम वस्त्रभूषणार्थे समर्पयामि. ओम नमः शिवाय. कलश देवताय नमो नमः. कलश देवताय नमो नमः. कलश देवताय नमो नमः. हळद कुंकू आगे आणि मुलाच्या लाव. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये ठेवा. गौरी नारायणी नमोस्तुते. आता ना ब्राह्मणात
पानवडाचा सोजी गव्हाची बहीण भावाची लेक कोणाची राठवडेकरांची सून कोणाची सदैव काळसेकरांची.
शाबास.
त्यांच्या घरी काय काय परी चार नारी स्वयंपाक करी अष्टफुलाचा ताट चंदनाचा पाट.
हा
सुभाषरावांचे नाव घेते आज आहे कांचिऱ्यांचा थाट.
कांचिऱ्याचा. अरे वा, छान छान, खरोखरच छान. बाजू ठेवा, तो तिकडे ठेवा त्या बाजू परत तसंच ठेव बरं ठेवा आणि असं उलटो हात धरा बा असो.
दोन कडे दाखवून ह्यो होतो.
आणि पाणी वताना सरळ वतायचा घ्या सरळ वता थोडा थोडा.
हळू हा घट करा नादर म्हणू.
ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनो हरे. ओम गंगा सिंधू सरस्वती गोदावरी सर्व नद्यानी तीर्थाने दोषमुक्त होती सद्गुरूच्या पादुका. ओम नमो नाथ गुरुजी. ठेवा परत तसेच ठेवा, उलटे हात करून हळद आणि प्रत्येक नारळ तशातच ठेवा. हो त्याच्यावर एक ओंकार शिवस्वरूपी त्रिकाल माध्यानी सरस्वती गोदावरी नर्मदा सर्व तीर्थानी दोषमुक्ती गंगा सिंधू सरस्वती गोदावरी न कावेरी शरयू महेंद्र तनया.
आणि सरस्वती गोदावरी नर्मदा
ओम नमो गुरुजी आदि.
ते डोळ्यात त्यांच्या हातात डोळ्यात राखू नका.
आता तुमच्या दोनों डोळ्यांका लाव. अगो दोनों हात बघ. बस डोळ्यात आणि ती दोन घातलं जातं किंवा घातलं
तीन घालूया मग.
तीन एक तीन पाच सात.
हो, तीन तरी घालूया ना.
होय
आपल्याकडे वेळ असा आपल्याकडे.
वेळा वेळा म्हणून एकच असल्यामुळे तर म्हणता, नाही तर परत दोन दोन ठेवा त्याच्यात. थोडं इकडे इथे का
ह्याच्यात ना.
बस दोघांना दोघांना
दोन्ही दोन्ही दोन्ही.
नमस्कार. यजमानांनी आज या ठिकाणी आपल्या मुलाचं या कांजिऱ्याचं आज ह्या ठिकाणी सर्वप्रथमचं हे प्रारंभाचं म्हणून हे यजमान पुण्यवचन केलेला.
प्रारंभ आरंभ.
आज त्या पुण्यवचनाचं पुण्य हवनाचं पुण्यफळ आज त्या लेकराच्या पाठीशी उभ्या राहावं व्हाया. आज त्या लेकराक दीर्घ आयुष्य मिळावं व्हाया.
होय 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 होय
आज ज्या ज्या ठिकाणी हाक मारते त्या त्या ठिकाणी आज या यजमानांच्या पाठीशी ती उभे राहावं व्हाया. आज जरी काय जरी चूक अपराध जरी घडली असेल तर माफी करा.
होय होय
आज जी कोण गेलेली पितरगत हा काय वाढ वडील हा त्यांका पण ह्या ठिकाणी हाक मारलेला असा.
त्या ठिकाणी होय मावळे बस.
त्यावेळी हा पुण्यवचनाचा पुण्य मावळेवर आज पुण्यवचनाचा पुण्यफळ आज या लेकरांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहून त्यांका उदंड आयुष्य, दीर्घ आयुष्य आणि काय निरोगी आरोग्य मिळून हे कार्यक्रम केला पुढे आपलं तो मांड भरतला असो त्या मांडपामध्ये व त्याका चांगल्या प्रकारचे गुरूंकडून ज्ञान प्राप्त होऊन त्या ज्ञानाप्रमाणे त्याचा उज्ज्वल आयुष्य होवो अशी तुझ्याकडे प्रार्थना करतो आणि आपली ही सेवा केली मान्य करून सगळ्यांना सुखी ठेवा.
होय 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 होय. हरि ओम.
आता त्याच्यावर चार तांदूळ घालून विसर्जन करून घे.
तांदूळ दीजिए.
त्यांच्या हातात दे, तुझ्या हातात दे.
तू घे मला.
हा, त्या गणपतीवर घालायचं. ओम नमो नाथ गुरुजी आदे मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम सुरेश्वरम यत् पूजितम मया देवम परिपूर्णम तदस्तु मे. महागणादि हलव महागणादि विसर्जनार्थे सम कलशावर घाला, कलशावर करून घाला दोन.
ते उत्तर पूजा ते समर्पयामी ते समर्पयामी.
कलश देवताय पुण्य हवनाच, कलश देवताय पुण्य हवनाच.
उत्तरे घालू आता, उत्तर पूजा आहे.
हा उत्तर पूजा ओ हव धोतर हलवा ते.
हलवा जरा हलवा.
उत्तर
ते समर्पयामी.
विसर्जनार्थे समर्पयामी. आता थोडं वेळ तुम्ही बसा, परत इथे.